नमस्कार मंडळी, आषाढ महिना संपून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि श्रावणातला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. श्रावण महिन्यातील 5 सोमवार खूप शुभ मानले जातात. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. मंडळी, भगवान शंकराची पूजा आराधना केल्यानंतर उपवास सोडायच्या अगोदर आपल्याला प्रत्येक श्रावण सोमवारी ही कथा वाचायची आहे. तर ती पुढील प्रमाणे मी सांगत आहे. मंडळी, या कथेतून वशिष्ठ ऋषींनी राजाच्या राणींना सांगितले की या जन्मात केलेल्या कर्माची फळं आपल्याला कशा पद्धतीने मिळतात हे सांगितले आहे. चला चला तर आपण कथेला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी टाकलेले असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील आणि महत्त्वाची माहितीसुद्धा पाहायला भेटेल. आणि संपूर्ण कथा शेवटपर्यंत कथा ऐका, जेणेकरून तुम्हाला भगवान शंकराची स्तुती ऐकायला भेटेल आणि तुमच्यावर भगवान शंकराची कृपासुद्धा राहील. कहाणी श्रावण सोमवारची. अटपट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला 4 बायका होत्या. राजानं एकेकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्यांचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं आणि चौथीला आपली सेवा करायला सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढं पुढं काय झालं, बायका बायकात भांडणं लागली. एक म्हणे, तूच का मुलाबाळांचं करायचं, दूध दुभत्यांचं का करू नये? आणि दुसरी म्हणे, हिनंच का राजाची सेवा करायची, आम्ही का करू नये? आणि तिसरी म्हणे, मीच का स्वयंपाकीण बाई व्हायचं? अशी आपली चौघींची भांडणं लागली. एके दिवशी राजाच्या कानी हे सर्व गेलं. राजाचं मन काय झालं, उदास, मुख चिंताक्रांत झालं. तसाच राजा उठला आणि कचेरीत गेला. इतक्यात तिथं वशिष्ठ ऋषी आले. राजांना त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं तर चिंताक्रांत दिसलं. वशिष्ठांनी कारण विचारलं, राजानं सांगितलं. मग ऋषी व राजा उठले आणि राण्यांच्या महाली गेले. चारही राण्यांना एके ठाई हाक मारली. भांडणाचं कारण विचारलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं? दुसरी म्हणाली, मीच का असं करावं? अशी आपापली चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला आपली ह्यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. माहीत नाही का, पण मला तर हेच कामं ह्यांना सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं अगं, तुला दूध दुभत्यांचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग ऐक आता, तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असत. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर 2 प्रहरी त्याचवर तू दुधाच्या धारा धरीस, त्याचवर अभिषेक करीस. त्यामुळे तुला हाच जन्म आला. राजाच्या राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं.
ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मनी शंकर धर. जसं तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिलं, सुख समाधानानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू का गं भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीन व्हावं याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरान्न मागत असत तेव्हा दर सोमवारी उपास करीत भिक्षेला जास, पाचच घरी कोरान्न मागस, त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीस. ही भक्ती देवाला आवडली, त्यानं तुला राजाची राणी केली. राजानं तुला हे काम लावून दिलं, ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचाच आत्मा थंड कर, म्हणजे तुझं व्रत पुरं होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती शंकरास पावेल, अंती तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ऐकायला व ती सुख समाधानानं वागू लागली. पुढं ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीनं सांगितलं. ऋषींनी अंतर्ध्यान पावले, पूर्वजन्मीची हकीकत जाणली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकराला अर्पण करीस, स्वतः आपण उपास करीस, असा तुझा नियम असे. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखानं वाग, ह्यातच तुझं कल्याण होईल, तुला शंकर प्रसन्न होईल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं नमस्कार केला व सुखानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचं विचारलं. तिनं सांगितलं. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आबाळात तू उडत होतीस. त्याच्याखाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाले. त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसवली. असं त्यानं तुला सुख दिलं, तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चार राण्याचं समाधान केलं आणि भांडणं मिटवली. राजाला आनंदी केलं व आपण निघून गेले. पुढं सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या. तशा तुम्ही वागा. ही 60 उत्तरांची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.